सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. दिंडोरी मतदारसंघात सकाळपासूनच मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावताना दिसत असून दिंडोरी मतदारसंघातील येवल्यात सकाळी अकरा वाजेपर्यंत वीस टक्के मतदान झाले असून यावेळी दिंडोरी मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांनी कळवण तालुक्यातील अभोणेजवळ दळवट येथे आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी देखील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंतजवळ गोंडेगाव येथे आपल्या कुटुंबासोबत मतदान केले. येवल्यात शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच नाशिक येथे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील आपल्या कुटुंबासोबत मतदान केले. उन्हाचा तडाखा जाणवत असल्याने अक्षरशः मुस्लिम बांधवांनी येणाऱ्या मतदारांना छत्र्या दिल्याने मतदार राजांनी छत्र्यांचा सहारा घेत आपला मतदानाचा हक्क बजावला.
आज गोंडेगाव येथे माझ्या जन्मगावी आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन आणि ग्रामदैवत हनुमान हनुमानाचं दर दर्शन घेऊन या ठिकाणी मी मतदानाला आलेलो आहे. मी माझं मतदान पण झालेलं आहे आणि मी लोकशाहीमध्ये उमेदवार शेवटी तो उमेदवार असतो, मग समोर किती मोठा माणूस असो तर त्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये जरी त्या केंद्रीय मंत्री आहेत, विद्यमान खासदार आहेत, परंतु निवडणुकीमध्ये उमेदवाराला उ उमेदवाराच्या विरोधात उमेदवार असतो आणि त्याच पद्धतीने या निवडणुकीमध्ये परंतु निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने फिरताना लोकांचा प्रचंड प्रतिसाद हा माझ्यासोबत आहेत. अनेक प्रश्न शेतकरी आहेत, तरुणांचे आहेत, महिलांचे आहेत किंवा सर्व समाजातील सर्व घटकांचे किंवा बेरोजगार तरुणांचा प्रश्न किंवा शेतीच्या स मालाच्या संदर्भातला प्रश्न, हे प्रश्न सगळ्या ग्रामीण जीवनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्या प्रश्नांची सोडवणूक भविष्यामध्ये व्हावी म्हणून लोकांनी मला प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये जनता माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे नक्कीच माझ्या बाजूने मतदान करतील अशी मला आशा आहे.
लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर प्रत्येक मतदार बंधू भगिनींना माझी विनम्र विनंती, आपण मतदानाचा हक्क आहे तो बजावला पाहिजे आणि देशाची अर्थव्यवस्था सगळी कशी सुधारणार आहात या लोकशाही मार्गातून सुधारणार आहात. म्हणून माझी सर्वांना विनंती, मतदार बंधू भगिनींना आपलं मत प्रत्येकाने विचार करून ज्याच्या त्याच्या सोयीने करावा ही माझी आग्रहाची विनंती.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.